श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. भीष्मांनी दहा दिवस अद्भुत युद्ध केले. ते शरपंजरी पडल्यामुळे दुर्योधन, द्रोण, कृप, द्रोण, कौरव अतिशय उद्विग्न झाले. त्या रात्री चिंताग्रस्त होऊन दुर्योधनाने द्रोणांची भेट घेऊन त्यांना सेनापती होण्याची विनंती केली. ती मान्य केली. दुर्योधन पुढे म्हणाला, आचार्य, तुम्ही धर्माला जिवंत पकडण्याचा प्रयत्न करा, म्हणजे पांडवांना शरण आणता येईल. द्रोण म्हणाले, अर्जुन युद्ध कौशल्यात माझ्यापेक्षा वरचढ आहे. इंद्र आणि शंकराकडून अस्त्रे अस्त्रे प्राप्त झाल्यामुळे त्याला मोठे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. त्याला धर्मापासून दूर नेणे तर शक्यच आहे होईल. दुर्योधनाने त्यांचे म्हणणे मान्य केले. अकरावा दिवस उजाडला. पांडवांना दुर्योधनाचा कपटी हेतू समजला. अर्जुन धर्माला म्हणाला, दादा, मी तुझे सर्वतोपरी रक्षण करीन, पण ज्यांनी माझ्यावर स्वतःच्या पुत्रापेक्षा जास्त प्रेम केले, मला विद्या संपन्न केले, त्या द्रोणाचार्यांचा वध करणे मला शक्य होणार नाही. तेवढ्यात रणसूचक भेरी वाजू लागल्या. कौरवांची प्रचंड सेना पांडव सेनेवर तुटून पडली. द्रोणाचार्यांनी अविरत शरवृष्टी करून पांडव सेनेतील असंख्य वीर मारले. नकुलाने शकुनीची शस्त्रे, रथ, सारथी यांचा नाश करून त्यास मूर्छित पाडले. मग शल्यावर चढाई करून त्यांच्याशी तुंबळ युद्ध केले. भीमाने कुरुसेनेत घुसून विशंती आदी वीरांना निश्चित केले, पाडले. कृपाचार्य आणि धृष्टकेतू, सात्यकी आणि कृतवर्मा, कर्ण आणि विराट, शिखंडी आणि भूरिश्रवा, घटोत्कच आणि अलंबुश एकमेकांशी झटकू लागले, झगडू लागले.
अभिमन्याने त्वेषाने युद्ध करून कौरवांच्या पौरव कृतवर्मा, जयद्रथ यांच्याशी निकराचा सामना केला. तो आवरत नाही म्हणून शल्य व सर्व कौरवांनी त्याला एकदम गाठले. तेव्हा संतापलेल्या भीमाने तेथे जाऊन त्यांना गदेने ठोकले. पार्थपुत्र शतानिकाने कर्णाच्या वृषसेनादी पाच पुत्रांना घायाळ केले. द्रोणांनी धृष्टद्युम्न, धर्म, शिखंडी, उत्तमौजा, द्रौपदीचे पाच पुत्र भीम, सात्यकी इत्यादिकांना घातक मारा करून जर्जर करून सोडले. तेव्हा अर्जुनाने प्रचंड पराक्रम करून त्यांना रोखले. त्या दिवशी द्रोणांना अर्जुनामुळे धर्माला पकडणे शक्य झाले नाही. बाराव्या दिवशी द्रोणांनी चक्रव्यूह रचला. तो भेदण्याचे सामर्थ्य फक्त अर्जुनातच होते. त्यामुळे त्याला तेथून दूर लढाईत गुंतविणे आवश्यक होते. हे काम सुशर्मा, सुवर्णा, सुवर्मा, सुरत, सुंधवा यांनी आपल्या शिरावर घेतले. दुर्योधनाने सं संशप्तकांचे तीस हजार लक्षवीर या हेतूसाठी मुद्दाम त्यांना दिले. जो आव्हान देईल त्याच्याशी युद्ध करणे हा अर्जुनाचा नियम होता. सुशर्मादी त्रिगर्त राजांनी याचाच लाभ घेण्याचे ठरविले. त्यांनी अर्धचंद्राकृती व्यूहरचना केली आणि युद्धारंभ होताच अर्जुनाला आव्हान दिले. अर्जुनाने भीम, नकुल, सहदेव, धृष्टद्युम्न आणि विराट यांच्यावर धर्माच्या रक्षणाची जबाबदारी सोपविली आणि त्रिगर्ताचा समाचार घेण्यासाठी तो निघून गेला. अर्जुनाने संत संशप्तकांच्या सेनेचा प्रचंड संहार केला. इकडे द्रोणाचार्य व धृष्टद्युम्न यांच्यात घनघोर युद्ध झाले. आचार्यांच्या अद्भुत पराक्रमाने पांडव सेनेची दानादान उडाली. त्यांनी सत्यजित, विराटाचा बंधू शतानिक, द्रुपदपुत्र वसू यांना ठार केले. त्यामुळे धर्मराज घाबरला. ते पाहून कौरवांना अवसान चढले. दुर्योधनाने बलाढ्य वीरांसह पांडव सेनेवर एकदम मोठा हल्ला केला. तेव्हा भीमाने तीव्र प्रतिकार केला. त्याचे अंग राजाचा वध करून त्याच्या म्लेच्छ सेनेचा प्रचंड संहार केला. ते पाहून प्रागज्योतिषपूरचा राजा भगदत्त भीमावर धावून आला.
भीमाने पराक्रम शर्थ केली, पण तो आटोपला नाही. भगदत्ताने द्रौपदीचे पाच पुत्र शिखंडी, द्रुपद, धृष्टद्युम्न, सात्यकी यांना बाणांनी जर्जर केले. आपल्या हत्तीसा खाली असंख्य वीर चिरडले. विराट पुत्र रुचिपर्वाला ठार केले. कोणीही त्याच्या समोर टिकेना. ते पाहून कौरवांनी एकच जल्लोष केला. हे वृत्त कळताच अर्जुनाने ब्रह्मास्त्र प्रेरणा प्रेरून संशप्तकांच्या सेनेचा पुष्कळ संहार केला. सुशर्माला पळवून त्वरेने भगदत्ताच्या समाचारास आला. त्याला पाहून कौरव भयभीत झाले. अर्जुनाने भगदत्ताशी तीव्र युद्ध केले. आधी त्याचा हत्ती मारला. तो जमिनीवरून युद्ध करू लागला. अर्जुनाने बाणावर इंद्रास्त्रांची योजना करून भगदत्ताचे मस्तक धडा वगळे धडा वेगळे केले. त्याच्या मागोमाग वृषकेतू आणि अचल या शकुनी बंधूंना कंठस्नान घातले. त्यामुळे कौरव दलात एकच हाहाकार माजला. संतापलेल्या शकुनीला व त्यांच्या वीरांना आपल्या अमोघ शरकल शरकौशल्याने रणांगणातून पळवून लावले. मग कौरव सेनेचा प्रचंड विध्वंस केला. त्यांना धीर देत अश्वत्थामा पुढे सरसावला, पण भीमाच्या शरवर्षवापुढे त्याचा निभाव लागला नाही. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.